Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
नागपूर येथे बच्चू कडू यांनी पुकारलेल्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मारेगाव तालुक्यातील कोसारा येथील शेतकरी नागपूरला रवाना. नागपूर येथे दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरपासून शेतकरी नेते बच्चू कडू यांची शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला योग्य भाव व इतर मागण्यासाठी यांनी आंदोलन पुकारले आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी व आंदोलनात सहभागी होण्यासाठी मारेगाव तालुक्यातील कोसारा सोईट येथे शेतकरी नागपूरला गेले आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
असं कसं होत नाही? आज दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आपण कोसारा मारेगाव तालुक्यातून कोसारा येथून आज नागपूरच्या बच्चू कडूच्या समर्थनार्थ ते आज नागपूर येथे जात आहेत. नेमकं आपल्याला त्या समर्थनात जाण्याची गरज का पडली बच्चू भाऊच्या?
सर, असा आहे का आपला हा यवतमाळ जिल्हा खूप दुष्काळग्रस्त जिल्हा आहे. अ, ओला पावसामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आणि आम्ही शासनाला भीक मागत नाही आहोत. आम्ही हक्काचा आम्हाला आमचा जो सोयाबीनचा जो दर आहे हमी भावाप्रमाणे शे- कापूस आहे, सोयाबीन आहे, याची योग्य ते प जे हमी शासकीय हमी दरानुसार जर भाव दिला आणि ओल्या दुष्काळामुळे जे शासना शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं. शासनाला कबूल केलं की दिवाळीच्या पूर्वी तुमच्या खात्यामध्ये, पूर्वी तर असं सांगितलं होतं का तीन हेक्टरची हे दिली होती, नंतर दोन हेक्टर करून दिलं. दोन हेक्टर तर बरं, शेतकरी दिवाळी पूर्ण काया कुठं अंधारात गेली. मागील विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी शेतकरी नव्हतं म्हटलं का आमचा सातबारा कोरा करावा बा म्हणून. आज अशी परिस्थिती आहे विदर्भातली जनतेची का कोरा सातबाऱ्याची आवश्यकता आहे. माझ्या मारेगाव तालुक्यामध्ये एक छोट्याशा खेड्यामध्ये काल एका शेतकऱ्यानं आपल्या शेतातलं सोयाबीन सहा एकरामधलं अवघं दोन पोतं दिसून पाहून त्याला स्वतःचा जीवाचा आपलं संपूर्ण वैकुंठवासी झालं, तरी सरकारला जा- जाग येत नाही. हे खूप मोठी हिताची बाब आहे. त्यामुळं आमच्या शेतकऱ्यामध्ये खूपच असंतोष आहे. आणि साहेब, तुम्ही मुंबई पुण्याला खूप काही देत आहो, न मागता देता, पण शेतकऱ्याकडे लक्ष द्या ना, कोरा सातबारा करा, पण बाकीचं काही इच्छा नाही आहे. बरं करा, तुमचं आश्वासन आहे, आम्ही बोललो, आम्ही टीव्हीवर पाहिलं का आम्ही दिलेलं आश्वासन पाच वर्षामध्ये पूर्ण करू. हो, केव्हा कराल पाच वर्षामध्ये पूर्ण? जेव्हा शेतकरी आपला एक एक जीवनाचा अंत करून राहिला, त्याची का परीक्षा पाहून राहिले का तुम्ही पाच वर्षाचं नाव घेऊन? म्हणून आमच्या सर्व तालुक्याच्या वतीनं शेतकऱ्यांना एवढी मोठी, शासनाला एवढी मोठी विनंती आहे का खरंच आमच्या शेतकऱ्याचं कर्जमाफ झालं पाहिजे आणि शासकीय दरानुसार हमी भाव केंद्र ताबडतोब सुरू झाले पाहिजे.
या संदर्भात परत सचिन भाऊ पचारे आहेत. भाऊ, तुम्ही पण नागपूरला चालला आज, ते काय म्हणते रुमणे घेऊन चालले, स्वतः एक शेतकऱ्याचं एक शस्त्र असलेलं जे पेरणीसाठी वापरलं जातं ते रुमणे घेऊन तुम्ही आता प्रत्यक्ष नागपुरात चालले, याबद्दल तुम्ही नेमकं जाण्याचं कारण काय?
सरकारने विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आश्वस्त केलं होतं की आम्ही सत्तेत आल्यावर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी हे सुद्धा सांगितलं होतं की आमचा कर्जमाफीवर अभ्यास सुरू आहे. शेतकऱ्याची अवस्था ओला दुष्काळाने एवढी भयान असताना जर ही वेळ नाही आहे सातबारा कोरा करायची तर कुठली आहे? तर आज आम्ही बच्चू कडू साहेबांच्या समर्थनार्थ सातबारा कोरा करून घेण्यासाठी गाडीला रुमणं बांधून, आता एक रुमणं आहे, रुमणं हातात घ्यायची वेळ येणार आहे आणि ते आणून आम्ही सातबारा कोरा केल्याशिवाय वापस तिथून येणार नाही आहोत. त्यामुळे आमच्या तालुक्यातून, आमच्या गावातून बऱ्याच संख्येनं लोक नागपूरच्या दिशेनं रवाना झालेले आहे. लातूरपासून मराठवाड्यातून लोक येतात. आम्हाला काय आता समजे पांडुभाऊन सांगितलं, मारेगाव तालुक्यामध्ये काल एका शेतकऱ्याने आपले जीवन संपवलं. आता जीवन संपवायचं नाही आहे तर यायले सोडून कर्जमाफी घ्यायची आहे. यासाठी आम्ही फक्त मातीसाठी एक होऊन तिथे चाललो आहे.
कुठली जात धर्म पंथ न पाहता शेतकरी म्हणून तुम्ही एक चालले आहात का?
हो बिलकुल. कुठला
मला सांगा, सरकार म्हणतंय का आम्ही शेतकऱ्याच्या सदैव पाठीशी उभा आहोत, खंबीरपणे उभा आहोत, पण शेतकऱ्याची कुठली दिसत नाही, त्यामुळे आज तुम्हाला नागपूरला जाण्याचा बच्चू भाऊ समर्थनात चालले आहात, याबद्दल तुम्ही काय म्हणता? सरकार म्हणते आम्ही पाठीशी आहोत.
सरकार फक्त पाठीशी असल्याचं ढोंग करत आहे. आम्ही कुठलाही जाती, धर्म, पक्षपात हा सगळा विसरून आमचा बाप जगला पाहिजे, आमच्या मुलींचे लग्न सुखात झाले पाहिजे. आम्ही आमच्या घामाचं आणि श्रमाचं मागतोय, ह्या चोराले काही भीक मागत नाही. आणि यावेळेस आम्ही आमचा बाप जगला पाहिजे, आमच्या मुलीबाळी बहिणी सुखी राहिल्या पाहिजे, यासाठी आमच्या हक्काच्या न्यायासाठी सातबारा कोरा करण्यासाठी आम्ही नागपूरला चाललो आहे.
भीक नको हवे घामाचे दाम, भीक नको हवे घामाचे दाम, आम्हाला शेतकऱ्याला आम्हाला हमी भाव या उद्देशातून आज सर्व जात धर्म पंथ वेगळा करून आज शेतकरी म्हणून एक नातं घेऊन आज सगळे शेतकरी मारेगाव तालुक्यातील कोसारा या गावातील सगळे शेतकरी आज मोठ्या संख्येने नागपूरचा बच्चू भाऊ कडू यांच्या समर्थनात नागपूरसाठी निघाले आहेत. आपण बघतोय मोठ्या संख्येने या ठिकाणी चालले आहेत. खरंच या शेतकऱ्याच्या आपल्या डोळ्यात समर्थन दिसतंय का आपल्याला? खरंच बच्चू भाऊला समर्थन करून शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा यांच्यापेक्षा अपडेट इंडिया विदर्भ संपादक विनोद भाऊ.